Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा. Because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव नगरपालिकेसमोर सफाई कर्मचाऱ्यांच्या वारसदारांनी आजपासून साखळी उपोषणाला सुरुवात केली आहे. न्यायालयाच्या निर्देशानुसार वारस हक्कानं 24 जणांना तात्काळ पालिकेनं नोकऱ्या द्याव्यात अशी प्रमुख मागणी या उपोषणकर्त्यांची आहे. सफाई कामगारांच्या वारसांना शेगाव नगर परिषदेतील 24 सफाई कर्मचाऱ्यांची नियुक्ती न्यायालयीन आदेशानुसार करण्यात आली होती. त्या अनुषंगानं वयोमानानुसार सेवेत असताना स्वेच्छानिवृत्त, सेवानिवृत्त आणि मृत्यू पावलेल्या कर्मचारी यांच्या वारसांना रिक्त जागेवर नियुक्ती मिळण्यासाठी अर्ज सादर केलेले होते. सरकारी व्याख्येपूर्वी ज्या सफाई कामगारांच्या यापूर्वी ज्या सफाई कामगाराची पावनवैला वाहून नेण्या काम केलं आहे, अंगसफाई कामगारांच्या वारस हक्काने नोकरीत प्राधान्य देण्यात यावे असं स्पष्ट आदेश आहे. त्यासाठी शेगाव नगर पालिकेत 24 वारसदारांना वारसाच्या नोकरीत समाविष्ट करण्यात यावे यासाठी पालिकेसमोर आजपासून साखळी उपोषणास सुरुवात झाली आहे.
आज शेगांव नगर परिषद के सामने जो साखळी उपोषण का जो शोषित वर्करों ने साखळी उपोषण किया है, उसका अखिल भारतीय सफाई मजदूर कांग्रेस को पूरी तरह से समर्थन है और सहयोग है। ये उपोषण इस वजह से है कि हमारे जो 24 कामगारों की जो भर्ती है, जिनकी पिछले कई वर्षों से जो रुकी हुई थी, पिछले 1.5 साल से डीएमई की तरफ से मार्गदर्शन करने के बावजूद भी, सचिवालय की तरफ से मार्गदर्शन करने के बावजूद भी जो सीईओ मैडम है, काटकर मैडम, ये इन वर्करों के किसी भी तरीके से किसी भी काम करने के मूड में नहीं है और इनको हमेशा आलमटली करते रहते हैं। और हमारे 24 लोगों की भर्ती नहीं करते हुए अचानक 4 दिन पहले 5 लोगों की नियुक्ति कर दी गई है। 4 दिन के अंदर उनके पाठपुरावा करके उनको नियुक्ति पत्र भी प्रदान कर दिया गया है। तो इसके अंदर कुछ ना कुछ तो आर्थिक या कुछ तो भी गोल बंगाल है, इस बात का हमारे पूरी तरह से हमको इसका हमें शक है। और ये
क्या डिमांड है और क्या स्टेप रहेंगे आप?
हमारी डिमांड ये है कि हमारे जो 5 लोगों को दिए ठीक है, वो भी हमारे समाज के लोग हैं, उनको दिया है तो कोई गलती नहीं है, लेकिन बाकी जो 19 लोग हैं उनकी भी वो भी वही लिस्ट के अंदर है, वही प्रोसीजर में है, तो बाकी के 19 लोगों को नियुक्ति कब देंगे ये? अगर ये जल्द से जल्द इनको नियुक्ति, अगर बाकी के 19 लोगों को नियुक्ति अगर नहीं मिलती है तो ये जो साखळी उपोषण है ये आमरण उपोषण में भी कन्वर्ट हो सकता है और आक्रोशित और ज़्यादा अगर आक्रोशित हमको अगर आंदोलन करना है तो नगर पालिका का काम बंद आंदोलन के लिए भी हमारी संस्था और हमारे कर्मचारी तैयार है।
प्रकरण असं आहे, 1997मध्ये आपल्याकडे मॅन्युअल स्क्वेंजिंग म्हणून एक मृत्यू झाले होते, हरिशंकर खरारे. ते मृत्यू झाल्यानंतर नगर आम्ही त्याचा मागील 2 वर्षापासून पाठपुरावा करत होतो. 2-3 वर्षापासून हे लोक बोलायची ते आमचे सफाई कर्मचारी नाही आहे. ते सफाई कर्मचारी तुमचे नाही आहे, तर तुमच्या ज्या नगर परिषद आहे तिने हा सफाई कर्मचाऱ्यांचा दाखला कशा प्रकारे दिला होता? ठीक आहे, हा दाखला घेतल्यानंतर आम्ही त्याच्यावरती भांडलो. मागील भांडल्यानंतर DMA ऑफिसने त्यांना सांगितलं की बाबा, हे जे आहे मॅन्युअल स्क्वेंजिंगची केस आहे, या अनुषंगाने तुम्ही यांना 10 लाख रुपये द्या. परंतु या नगर परिषदने 10 लाख रुपये दिले नाही. त्याच्यानंतर सर्वोच्च न्यायालयाचा दिल्लीवरून एक निर्देश आला. त्या निर्देशामध्ये सांगितलं की जर 10 लाख रुपये नाही दिले तर आता नवीन आमच्या आदेशानुसार तुम्हाला त्या 10 लाख रुपयाचे 30 लाख रुपये द्यावा लागतील. त्या व्यक्तीला यांनी फक्त 2च लाख रुपये अद्याप दिले. आत्ता परवाच्या दिवशी एक 2 लाख रुपयाचा चेक दिला 12 तारखेला. तो चेक आज ते बँकेत घेऊन गेले. त्यांनी 12 तारखेला टाकला होता. बँकेकडनं त्यांना फोन आला की हा चेक तुम्ही परत घेऊन जा. त्यांनी विचारपूस केली. आज ते सकाळी कमिटीमध्ये आले. त्यांनी विचारलं तर ते सांगतात का बँकेच्या अकाउंटमध्ये बॅलन्सच नाही. जर बॅलन्स नाही तर तुम्ही चेक दिला कशाला? चेक द्यायचं कारण काय? तुमची एवढी मोठी नगर परिषद आहे, जर तुमच्या अकाउंटला बॅलन्सच नसतील तर काय उपयोग त्या नगर परिषदचा? दुसरं, कॉन्ट्रॅक्टरांना तुम्हाला बाकीच्या सर्व गोष्टींना कोट्यवधी निधी येतोय, मग सफाई कर्मचारी मृत्यू पावलेला आहे, त्याच्या घरच्यांना तुम्हाला 30 लाख रुपये अनुदान द्यायला नाही आहे. आणि शासनाने वेळोवेळी सांगितलेलं आहे, DMAनी सांगितलेलं आहे, नगर विकासने सांगितलं आहे, DPO जे आपले जिल्हा अधिकारी नगर विकास आहे त्यांनी स्वतःनी पत्र काढलेलं आहे यांना की बाबा उर्वरित रक्कम लवकरात लवकर देण्यात यावी. परंतु ही नगर परिषद या बाबतीत दुर्लक्ष करत आहे. आज जो चेकचा घोटाळा झाला या संदर्भात आम्ही कोर्टात जाणार आहे आणि कोर्टावरती पण याच्यावरती स्पष्ट उल्लेख आहे की बाबा जी मॅन्युअल स्क्वेंजिंग जी व्यक्ती असेल तिला लवकरात लवकर लाभ देण्यात यावा व त्याच्या घरच्या व्यक्तीला एक नोकरीचं प्राधान्य पण देण्यात यावं.
शेगांव नगर परिषद के सामने जो साखळी उपोषण हो रहा है, अखिल भारतीय सफाई मजदूर कांग्रेस 72-62 इसके नीचे ये उपोषण हो रहा है. और जो हमारी डिमांड है, ये 93 पूर्वी रोजंदारी कर्मचारी है, इनको जो वारस हक लागू हो गया, शासन नियम से परिपत्रक निकल चुका, सारी बातें हो चुकी शासन की तरफ से, लेकिन फिर भी जयश्री मैडम हमारे शेगांव के सीओ ये ऑर्डर देने में हमको ना हाँ ना हाँ चालू है. और बीच में अभी 4 दिन पहले शेगांव में 4 ऑर्डर 5 ऑर्डर हो चुकी है और बाकी की 19 जो ऑर्डर है जल्द से जल्द कभी मैडम देते नहीं है. तो हम पूरे के पूरे कर्मचारी लोग, जो बाकी के कर्मचारी है वो भी और हमारे सारे सफाई का कर्मचारी भाई लोग, ये सब सड़क पे उतरने को भी तैयार है और इससे भी ज़्यादा आक्रोशन आंदोलन हम करने को तैयार है.